लेखसंग्रह चैतन्याचे चांदणे. लेखक डॉक्टर यशवंत पाटणे. वाचक स्वर श्रीमती मीना भालेराव. निर्मिती Sahitya Utsav परिवार.
लेख 26वा. मानवतेचा महासागर, नाना शंकर शेठ. आपल्या महाराष्ट्राची राजधानी मुंबई ही सुंदर आणि समृद्ध करण्यात ज्या नवरत्नांनी मौलिक योगदान दिले त्यामध्ये जगन्नाथ उर्फ नाना शंकर शेठ यांचे स्मरण आजही कृतज्ञतेने केले जाते. मुंबईचे अनभिषिक्त सम्राट म्हणून नानांचा गौरव आचार्य अत्रे यांनी केला आहे. ठाणे जिल्ह्यातील मुरबाड हे नानांचे मूळ गाव, तर मुरकुटे हे त्यांचे उपनाम. नानांचे पणजे गजाबा शेठ हे 18व्या शतकाच्या प्रारंभी मुंबईत स्थायिक झाले. व्यापारी पेढीत त्यांची मोठी पत होती. परिसरात मोठा नावलौकिक होता. नानांच्या वडिलांनी स्वकर्तृत्वाने वैभवात भर घातली. नाना तारुण्याच्या उंबरठ्यावर उभे असताना त्यांच्या वडिलांनी देह ठेवला. असे म्हणतात, त्यांनी नानांसाठी 18 लक्ष रुपये आणि मोठी स्थावर जंगम मागे ठेवली होती. नानांचे वैशिष्ट्य हेच की त्यांना धनाच्या श्रीमंतीबरोबरच मनाची श्रीमंती लाभली होती. कर्तृत्व आणि दातृत्व यांचा अनोखा संगम त्यांच्या व्यक्तिमत्वाने साधला होता. पेशवाई बुडाली तेव्हा नाना अवघे 15 वर्षांचे होते. माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टन हे मुंबईचे पहिले गव्हर्नर झाले होते. त्यांना मुंबईला भौतिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या सुंदर आकार द्यायचा होता. आपण जनतेचे मित्र आहोत ही प्रतिमा निर्माण करावयाची होती आणि नानांना जनतेचे हित साधावयाचे होते. पण त्या काळी स्वजनांचे शत्रुत्व पत्करल्याशिवाय परकीय राज्यकर्त्यांचे मित्रत्व लाभत नव्हते. स्वजनांशी द्रोह न करता परकीयांशी मैत्रीचा हात पुढे करणारे नाना प्रांजळ व प्रजाहितदक्ष नेते होते. एल्फिन्स्टन यांना नानांचा हात अधिक विश्वासक वाटला. नानांनी इंग्रजी साहेबांना ठाम शब्दात सांगितले, आपल्याला खरोखरच आमच्या लोकांचा उद्धार करावयाचा असेल तर विद्यादान हाच एकमेव मार्ग आहे. नानांचा सल्ला साहेबांनी मानला आणि आपल्या पद्धतीने मिशनऱ्यांमार्फत शिक्षण प्रसाराला प्रारंभ केला.
पण मिशनरी व मराठमोळी मंडळी यांच्यात काही केल्या ताळमेळ बसेना. यावर नानांनी शांत चित्ताने विचार करून स्वतःच पुढाकार घेऊन 1822मध्ये बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी या संस्थेची स्थापना केली. बाळ गंगाधर शास्त्री जांभेकर, सदाशिवराव छत्रे आदी मंडळींनी नानांच्या शैक्षणिक कार्याला हातभार लावला. काळाची पावले ओळखून उपक्रमशीलता दाखविणारे नाना शंकर शेठ हे मराठी मातीला लाभलेले कर्तृत्वाचे लेणे आहे. त्यांच्या कर्तृत्वामुळे अव्वल इंग्रजी आमदानीत अव्वल दर्जाची विद्वान पिढी निर्माण होऊ लागली. त्यातले कित्येक नाटककार, लेखक, नेते म्हणून नावारूपाला आले. यात एल्फिन्स्टन कॉलेज उभारून मुंबईच्या पहिल्या गव्हर्नरांचे नाव लोकांच्या नजरेसमोर कायमस्वरूपी ठेवले. हे कॉलेज उभारण्यासाठी नानांनी पुढाकार घेऊन 4.5 लाख रुपयांचा फंड जमविला होता. एल्फिन्स्टन यांच्यानंतर नानांच्या ज्ञानकार्याला सर रॉबर्ट ग्रँट या गव्हर्नरांनी मोलाची मदत केली. त्यांचेही चिरंतन स्मारक नानांनी ग्रँट मेडिकल कॉलेजच्या रूपाने उभे केले. आपल्यावर प्रेम करणाऱ्या व्यक्तींचे ऋण फेडण्यासाठी मराठी माणूस हा जात, धर्म, पंथ आणि प्रांत यापलीकडे कसा जातो याचे सुंदर प्रत्यंतर नानांनी परकीय मंडळींना घडविले. नानांनी 1845मध्ये Students Literary and Scientific Society या संस्थेची उभारणी केली. यामध्ये दादाभाई नौरोजी यांचे मार्गदर्शन लाभले. 1848मध्ये नानांनी स्वतःच्या घरात मुलींची शाळा सुरू करून मुंबई प्रांतात स्त्री शिक्षणाचा पाया घातला. नानांच्या नावाला एक वलय प्राप्त झाले होते. त्यांची विलक्षण ज्ञानदृष्टी पाहून इंग्रज सरकारने त्यांची मुंबई युनिव्हर्सिटीचे फेलो म्हणून नेमणूक केली. व्हिक्टोरिया राणीने त्यांना जस्टिस ऑफ पीस म्हणजेच JP करून खास सन्मान केला होता. नाना हे लक्ष्मीपुत्र असले तरी सरस्वतीचे विनम्र उपासक होते. ते जनतेचे प्रगल्भ नेते होते. विधायक दृष्टी ठेवून आणि निश्चित कार्यक्रम घेऊन त्यांनी राजकारण केले. त्यांच्या राजकारणाला सामाजिक समृद्धीचा ध्यास होता, समाजकारणाचा सुवास होता.
सतीची अमानुष चाल बंद करण्यासाठी त्यांनीच लोकप्रबोधन केले. राजकारणाच्या प्रांगणात प्रवेश करण्यापूर्वी कार्यकर्त्यांना प्रशिक्षित करण्याची गरज ओळखून त्यांनी बॉम्बे असोसिएशन नावाच्या राजकीय संस्थेला जन्म दिला. समाजाचे दुःख, वेदना, अडचणी ब्रिटिश पार्लमेंटसमोर मांडाव्यात व रयतेचे कल्याण करावे हा संस्थेचा प्रमुख हेतू होता. या संस्थेतून पुढे हिंदी राष्ट्रीय सभा जन्माला आली. मुंबईत दळणवळण साधने निर्माण व्हावीत म्हणून नानांनी रेल्वेचा पाठपुरावा केला. पहिल्या मुंबई ठाणे रेल्वेचे ते पुरस्कर्ते होते. रेल्वे कंपनीचे ऑफिसही नानांच्या घरात होते. 52 कशी सोन्याचे गुण अंगी असलेल्या नानांना कोठेही प्रवास करण्यासाठी रेल्वे कंपनीने सोन्याचा पास दिला होता. मुंबई शहराच्या नियोजनबद्ध विकासासाठी जे म्युनिसिपल कमिशन नेमण्यात आले होते त्यात नानांची नेमणूक हा त्या कमिशनचा गौरव होता. या कमिशनचेच रूपांतर पुढे म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये झाले. एकूणच मुंबईच्या सामाजिक, सांस्कृतिक आरोग्यासाठी नानांनी आपले आयुष्य वेचले, पदरमोड केली. मुंबईची वाढती लोकसंख्या विचारात घेऊन पाणी पुरवठ्याची योजना आखली. चिंचपोकळीच्या भागात त्यांच्याच प्रयत्नाने गॅस कंपनी निर्माण झाली. तलाव, नाट्यगृहे, धर्मशाळा, राणीचा बाग आणि बागेतील वस्तुसंग्रहालय या उभारणींमध्ये नानांचा वाटा सिंहाचा होता. टाऊन हॉलमधील प्रचंड ग्रंथालय हे नानांच्या ज्ञानसंस्कृतीवरील प्रेमाचे प्रतीक आहे. अशा या मुंबईच्या शिल्पकाराचा गौरव याच टाऊन हॉलमध्ये थाटामाटात संपन्न झाला. नानांच्या हयातीतच लोकांनी नानांचा पुतळा उभारून त्यांच्या लोकसेवेला विनम्र मानवंदना दिली. रयत आणि सरकार यांच्यामधले सन्मानाचे अढळस्थान निर्माण करणारे नाना शंकर शेठ हे विधात्याने धाडलेले मानवतेचे शिल्प होते. मुंबईचे भूषण असणारे नाना महाराष्ट्राचे आभूषण होते. सामाजिक सुसंवाद आणि सलोखा ही नानांच्या स्वभावाची वैशिष्ट्ये होती. सामाजिक हितासाठी संघर्ष व समेट करण्याची हातोटी त्यांनी साधली होती. या संदर्भात 1837 मधील घटना उद्बोधक आहे. भिवंडी येथील विठ्ठल मूर्तीच्या विटंबनेवरून हिंदू मुस्लिम यांच्यात दंगल उसळली होती. नानांनी जातीने लक्ष घालून समाजविघातक प्रवृत्तीचा न्यायालयामार्फत चोख बंदोबस्त केला.
गुजरातमधील काठेवाडीतील द्वारकेच्या मंदिरातील मूर्ती भ्रष्ट करणाऱ्या भंजकांना गव्हर्नरांकडून कठोर शासन केले आणि श्रद्धाभावाने पुन्हा त्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा करून सामाजिक सद्भाव वाढवला. नानांच्या नेतृत्वात बुद्धीची चमक होती, संकल्पसिद्धीची धमक होती. त्यांचा सरकार दरबारी प्रचंड दबदबा होता. याचा एक प्रसंग मोठा भावपूर्ण आहे. कौन्सिलमध्ये क्वीन्स रोडवरील सोनापूर स्मशान तेथून हलवून शिवडीत नेण्याचा प्रस्ताव आणला होता. याच्या निषेधार्थ सोनापूर बंद करण्यात आले. या घटनेने साऱ्या मुंबईत हाहाकार उडाला. अशा स्फोटक परिस्थितीत एका गुजराती वाण्याचे प्रेत त्याच्या नातेवाईकांनी नानांच्या अंगणात आणून ठेवले. लोकांच्या जीवनातील नाना प्रश्न सोडविण्यासाठी अग्रेसर असणाऱ्या नानांना स्मशानाच्या प्रश्नाने अस्वस्थ केले. त्यांनी प्रश्नाचे गांभीर्य ओळखले. अंगरखा पागोटे घालून ते तडक गव्हर्नरकडे गेले. परिस्थितीची जाणीव करून दिली. गव्हर्नरांनी ताबडतोब सोनापूर स्मशानाचा हुकूम तहकूब केला. त्यानंतर मूळ ठराव मागे घेतला गेला. उद्यानापासून स्मशानापर्यंत जनहिताची काळजी घेणारे नाना खरे लोकमित्र होते. ते अजातशत्रू होते. समाज कल्याणासाठी आपले तन मन धन वेचणाऱ्या या जगन्नाथाची 10 फेब्रुवारी 1803 रोजी सुरू झालेली जीवनयात्रा 31 जुलै 1865 या दिवशी थांबली. नानांच्या पश्चात त्यांच्या चिरंजीवांनी सुरू केलेली जगन्नाथ शंकरशेठ स्कॉलरशिप सरस्वती पुत्रांना प्रोत्साहन देण्यासाठी उपकारक ठरली आहे. पुंबापुरीच्या मातीवर कार्यकर्तृत्वाची मुद्रा उमटविणारे नाना शंकर शेठ हे मानवतेचे महासागर म्हणून चिरकाल वंदनीय राहणार आहेत.
आता आपण ऐकत होतात लेखसंग्रह चैतन्याचे चांदणे. लेखक डॉक्टर यशवंत पाटणे. वाचक स्वर श्रीमती मीना भालेराव. ही Sahitya Utsav परिवाराची 2023ची प्रस्तुती आहे.